लाडक्या बहिणींनो, आज तुमच्यासाठी खरोखरच मोठी खुशखबर आहे. 11 फेब्रुवारी 2026 बुधवार, मुख्यमंत्र्यांनी लाडकी बहीण योजनेबाबत मोठी घोषणा केली आहे. भरपूर दिवसांपासून आपण ऐकत होतो, आज पैसे येतील, उद्या पैसे येतील, पण आज अखेर अधिकृत अपडेट समोर आले आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी 17 जिल्ह्यांची नवीन यादी जाहीर केली आहे आणि या जिल्ह्यांमध्ये आजपासून पैसे वितरणाला सुरुवात होणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं, मागील 3 महिन्यांचे राहिलेले हप्ते एकत्र जमा होऊ शकतात. म्हणजेच डिसेंबर, जानेवारी आणि फेब्रुवारीचे मिळून 4500 रुपये थेट खात्यात जमा होण्याची शक्यता आहे. मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट सांगितलं आहे, आता उशीर नाही, पैसे जमा झालेच पाहिजेत. बँकांना तातडीचे आदेश देण्यात आले आहेत. आता प्रश्न, कोणत्या जिल्ह्यांमध्ये सुरुवात? पहिला टप्पा नाशिक विभाग आणि छत्रपती संभाजीनगर विभागातून सुरू होणार आहे. यानंतर अमरावती आणि नागपूर विभाग. तिसऱ्या टप्प्यात कोकण आणि पुणे विभाग. म्हणजे 3 दिवसात 36 जिल्ह्यांमध्ये टप्प्याटप्प्याने पैसे वितरण होणार आहे. जिल्ह्यांमध्ये नाशिक, सातारा, बुलढाणा, जालना, छत्रपती संभाजीनगर, नंदुरबार, गडचिरोली, रत्नागिरी, सोलापूर, पालघर, ठाणे, रायगड, पुणे, यवतमाळ, नागपूर असे जिल्हे समाविष्ट आहेत. तुमचा जिल्हा या यादीत आहे का ते नक्की तपासा. आता बँकांबद्दलही मोठी अपडेट आहे. पहिल्या टप्प्यात SBI, Bank of Maharashtra, Bank of Baroda, Union Bank, Punjab National Bank, Canara Bank. दुसऱ्या टप्प्यात HDFC, ICICI, Axis, Kotak Mahindra. तिसऱ्या टप्प्यात IDFC First Bank, AU Small Finance, India Post Payment Bank आणि एअरटेल पेमेंट बँक. मुख्यमंत्र्यांनी 17,000 कोटींच्या केल्याची माहितीही समोर आली आहे.
और इसके वजह ते आम्ही पाठवून देतो. केला मुंबईमध्ये आता मुंबईतले जे बीएमसी
म्हणजे निधी उपलब्ध आहे, आता फक्त टप्प्याटप्प्याने वितरण. तसेच मकर संक्रांतीनिमित्त विशेष बोनसचाही उल्लेख करण्यात आलाय. काही पात्र महिलांच्या खात्यात अतिरिक्त रक्कम जमा होऊ शकते. पण एक गोष्ट खूप महत्त्वाची आहे, eKYC पूर्ण असणे आवश्यक आहे, DBT active असणे आवश्यक आहे, फॉर्म स्टेटस अप्रूव्ड असणे आवश्यक आहे. जर हे तीनही गोष्टी पूर्ण असतील तर पैसे जमा होण्यास अडचण येणार नाही. आणि जर अजून पैसे आले नसते, काळजी करू नका, वितरण टप्प्याटप्प्याने सुरू आहे. आता मला कमेंटमध्ये नक्की सांगा, तुमचा जिल्हा कोणता आणि तुमच्या खात्यात पैसे आले का? अधिकृत अपडेट मिळताच मी तुम्हाला लगेच सांगणार आहे. धीर ठेवा, तुमचे हक्काचे पैसे तुमच्या खात्यात येणारच.